आता लवकरच 2023 वर्ष संपून आपण सर्वजण 2024 या वर्षात पदार्पण करणार आहोत. येणारे वर्ष सर्वांना आनंदाचे, सुखाचे व समाधानाचे जावे असे सर्वांनाच वाटते. नवीन वर्ष 2024 हे आपल्यासाठी सुवर्णकाळ ठरू शकते. 1 जानेवारी 2024 या दिवशी काही विशेष राजयोग निर्माण होत आहेत. या दिवशी 5 दुर्मिळ योगामध्ये काही उपाय केल्यास आपल्याला वर्षभर आर्थिक लाभ होईल असे म्हटले जात आहे. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी म्हणजे सोमवार 1 जानेवारी 2024 या दिवशी आयुष्मान आदित्य मंगल योग, गजकेसरी योग आणि लक्ष्मी नारायण योग असे 5 शुभयोग निर्माण होत आहेत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार 1 जानेवारी 2024 ला शुक्र आणि बुध ग्रह वृश्चिक राशीत असल्यामुळे लक्ष्मी नारायण योग निर्माण होत आहे. या योगामुळे वैवाहिक जीवनात प्रेम आणि संपत्ती वाढणार आहे. या योगात केलेले कार्य आरोग्य आणि समृद्धी देणारे ठरणार आहे. दुसरा योग आहे आदित्य मंगल योग. सूर्य आणि मंगळ 1 जानेवारीला धनुराशीत असल्याने आदित्य मंगल योग तयार होणार आहे. आदित्य मंगल योगाच्या प्रभावामुळे व्यक्तीला कामाच्या ठिकाणी चांगले यश मिळणार आहे. पुढील योग आहे गजकेसरी योग. चंद्र 1 जानेवारीला सिंह राशीत असणार आहे, तर 29 डिसेंबरला गुरु मेषमध्ये येणार आहे. वर्षाच्या सुरुवातीला गुरुची पाचवी दृष्टी सिंह राशीवर पडणार असल्याने गजकेसरी योग तयार होणार आहे. गजकेसरी योगामुळे प्रत्येक कामात यश मिळणार असून धन, पद आणि पैशाची भरभराट होणार आहे. पुढील योग आहे आयुष्मान योग. वर्षाच्या पहिल्या दिवशी पहाटे 3:30 वाजल्यापासून दुसऱ्या दिवशी 2 जानेवारीला पहाटे 4:36 आयुष्मान योग असणार आहे. आयुष्मान योगामध्ये भगवान शिव आणि भगवान श्री गणेशांची साधना केल्याने आपल्याला दीर्घायुष्याचे वरदान मिळते. 5 वर्षात पहिल्यांदाच नवीन वर्षाचा पहिला दिवस 1 जानेवारीला सोमवार आहे. सोमवारपासून नवीन आठवडा सुरू आणि सोमवार हा श्री देवाधिदेव महादेवांची उपासना करण्याचा वार असल्याने नवीन वर्षाची सुरुवात शुभ आणि आनंद देणारी आहे. अशा स्थितीत जे व्यक्ती या दिवशी भोलेनाथांचा अभिषेक करतात त्यांच्यावर वर्षभर देवाधिदेव महादेवांची कृपा बरसणार आहे. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी श्री गणेशांचे पूजन करण्यासोबतच देवाधिदेव महादेव आणि श्रीहरी विष्णू भगवंतांना अभिषेक करणे शुभ ठरणार आहे. त्याशिवाय देवी लक्ष्मीला कमलगट्टा अर्पण करावा. दक्षिणावर्ती शंख, श्रीयंत्र, चांदीचा हत्ती किंवा तांब्याची सूर्यमूर्ती घरात स्थापित करणे शुभदायक ठरणार आहे. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून भगवान सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण करावे. ओम ह्रीम ह्रीम सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. गणपती बाप्पांना दुर्वा आणि तुळशीला जल अर्पण करावे. सुख समृद्धी आणि ऐश्वर प्राप्तीसाठी देवाधिदेव महादेवांना अभिषेक करणे खूप शुभ मानले जाते. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आपल्याला फलदायी ठरणार आहे. भगवान विष्णूंच्या बीज मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करताना केशर मिसळलेल्या दुधाने त्यांना स्नान घालणे शुभ ठरेल. अन्न, वस्त्र, गूळ, तीळ, तांबे, गहू आणि शिक्षणाशी संबंधित गोष्टी गरजूंना दान करणे खूप शुभ फलदायक ठरणार आहे. मध्यरात्री म्हणजेच निशित कालात मुहूर्तावर देवी लक्ष्मीची पूजा करणेही शुभ ठरणार आहे. तुपाचा दिवा लावावा आणि श्री सुक्ताचे पठण करावे. यामुळे आपल्याला खूप सुख समाधानाची प्राप्ती होईल. तर मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलेच असेल की 1 जानेवारीला कोणकोणते शुभयोग घडून येणार आहेत आणि या दिवशी आपण कोणकोणते उपाय करून आपले संपूर्ण वर्ष सुखा समाधानात आणि ऐश्वर्यात घालवू शकतो ते. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या YouTube चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.